नमस्कार मैत्रिणींनो, तर ही आमटी आहे मटकीची. ही आमटी जर तुम्ही पण ट्राय केला तर एका चपातीऐवजी दोन चपाती मात्र नक्कीच खाणार, इतकी टेस्टीच व चवदार अशी आमटी होते. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपी पाहूया. तर इथे मी दोन कांदे चिरून घेतले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत. त्यानंतर इथे साधारण एक मोठा टोमॅटो मी चिरून घातला आहे. आता हा देखील बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओल्या खोबऱ्याचे तुकडे घातलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा हे सुद्धा मी यामध्ये घातले आहे. हे सर्व आपल्याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही पेस्ट तयार होते. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी आणि तीळ थोडंसं टाकून द्यायचं आहे. मोहरी तडतडली ना, आता त्यामध्ये हिंग पावडर देखील आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने देखील इथे आपण घातलेली आहेत. आता इथे एक मोठा बटाटा मी चिरून घेतला आहे, तो आता यामध्ये घालून छान असं परतून घेत आहे. बटाटा घातल्याने काय होतं, आमटीला जी चव येते ना ती खूप छान व घट्टपणा देखील बटाटामुळेच येतो. आता इथे मी भाजलेले शेंगदाणे अशा प्रकारे चेचून घेऊन यामध्ये घातलेले आहेत. शेंगदाणे खूप बारीक नाही करायचे. त्यानंतर मैत्रिणींनो, इथे मी साधारण एक मोठी वाटील होईल इतकं मोड आलेली मटकी यामध्ये घालत आहे. हे सर्व काही आपल्याला आता पाच मिनटं असंच परतून घ्यायचं आहे. मटकी भाजल्यानंतर आता यामध्ये आपण मगाशी जी पेस्ट केली आहे ना ती आता यामध्ये मी घालून घेत आहे. पेस्ट घातल्यावर आपल्याला आणखीन एक दहा मिनटं असंच याला परतून घ्यायचं आहे. पेस्ट जोपर्यंत सुक्कं होत नाही ना तोपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद पूड, चवीपुरतं मीठ मी इथे घातलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली जी पेस्ट आहे ती आता पूर्ण सुकी सुकी झालेली आहे. इथे आपलं मिश्रण आता पूर्ण भाजून तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी थोडंसं गरम मसाला देखील घालत आहे. गरम मसाला घातल्याने काय होतं, आमटीला चव छान येते. त्यानंतर तिखट आपल्या गरजेनुसार म्हणजे चवीनुसार आपण घालून घ्यावं. आता वरून मी थोडं बेसन पीठ देखील घातलेलं आहे. आपण आता हे सर्व काही झाल्यावर थोडंसं पाणी घालून छान असं दरदरीत याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडंसं जास्त हवं असेल तर आणखी थोडं पाण्याचं प्रमाण आपण वाढवू शकता. आता यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आमटीला उकळी देखील छान येत आहे. एक दोन उकळी आल्या की गॅस बंद करून घ्यायचा आहे. मग तुम्ही देखील अशा प्रकारची मटकीची आमटी नक्कीच ट्राय करून पहा. तर अशाच नवनवीन विशेष करून ग्रामीण भागातल्या रेसिपीचा आस्वाद घेण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. आणि हो, तुम्ही ही आमटी ट्राय केल्यावर ती कशी झाली होती हे मला कमेंट करून नक्कीच सांगा.